रास मकर राशीच्या जातकांना संपूर्ण सप्टेंबर हा महिना महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ज्यांचा खरेदी विक्री संदर्भातील व्यापार आहे, व्यवसाय आहे, यांच्यासाठी एक सल्ला देऊ इच्छिते. तुमच्या षष्ठ स्थानातनं गुरुदेवांचं गोचर सुरू आहे, अर्थात तुम्हाला सहावा गुरु सुरू आहे, पण सहावा गुरु तुम्हाला परिश्रमातनं योग्य तो लाभ प्राप्त करून देऊ शकतो, खरेदी विक्री संदर्भातील कामांना गती प्राप्त करून देऊ शकतो आणि तुमच्या हातून जमिनीची खरेदी होऊ शकते आणि विक्री सुद्धा होऊ शकते. राजकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, गुरुदेवांच्या कृपेने तुम्हाला या क्षेत्रामध्ये सुद्धा नावलौकिक प्राप्त होऊ शकतं. परिश्रमाच्या दृष्टीने विचार केला तर परिश्रम स्थानामध्ये शनिदेव उपस्थित आहेत. अधिक परिश्रम केल्यास नक्कीच तुम्हाला त्याचे फळ शनी महाराज भरभरून देणार आहेत. सध्या स्थितीमध्ये शनी महाराजांची विशेष कृपा तुमच्यावर असल्यामुळे ज्यांचा शेत जमीन खरेदी विक्री संदर्भातील कामे आहेत तर अशा वर्गाने नक्कीच शनिदेवांचं स्तोत्र पठण करावं. त्याबरोबरच दशम स्थानातनं मंगळदेवांचं गोचर 13 सप्टेंबर नंतर होतंय, त्यामुळे व्यापारामध्ये अधिक तेजी प्राप्त होईल. ज्यांचा कन्स्ट्रक्शन संदर्भातील व्यवसाय आहे, भूमी जमिनी संदर्भातील व्यावसायिक वर्ग यांना विशेष लाभदायक स्थिती 13 सप्टेंबर नंतर दिसून येत आहे. गोड पदार्थ, खाद्यपदार्थ, हॉटेल व्यावसायिक वर्ग यांना सुद्धा 13 सप्टेंबर नंतर लाभाची स्थिती उत्तम राहील. या महिन्यात तुम्हाला एक महत्त्वपूर्ण सूचना आहे, ती म्हणजे कामामध्ये कार्यक्षम राहा. अधिक वेळ तुम्ही तुमच्या कामासाठी दिल्यास नक्कीच त्याचे फळ तुम्हाला मोठ्या स्वरूपात दिसून येणार आहे.